नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल उदाटे. स्क्रीनमध्ये तुम्ही जी गाडी पाहताय ती आहे निसान मॅग्नाइट. येस, निसान मॅग्नाइटचं जे फेसलिफ्ट आहे ते आज भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेले आहे आणि बेस व्हेरियंटची किंमत जर पाहिली ॲज it is ठेवण्यात आलेली आहे. सो स्क्रीनवरती तुम्ही सर्व जी प्राइसिंग आहे ती पाहू शकता. आता ही गाडी जर पाहिली ना, भारतीय मार्केटमध्ये ह्या गाडीचे दोन पेट्रोल इंजिन जे आहेत त्या गाडीमध्ये दिले जाणार आहेत. एक नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन आहे आणि त्याचसोबत एक टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे. आता बेस व्हेरियंटची जी किंमत आहे, अं, जे नॅचरल ॲस्पिरेटेड असणार त्याची किंमत असणार आहे पाच लाख नव्याण्णव हजार चारशे रुपये. जे टॉप व्हेरियंट असणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सी व्ही टी गिअरबॉक्ससुद्धा मिळतो, तर त्याच्यामध्ये त्याची जी प्राईस आहे अकरा लाख पन्नास हजार रुपये एक शोरूम प्राईस. दोन इंजिन ऑप्शनमध्ये ही गाडी भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. त्या साईडला जर पाहिलं तर तिकडे एक लेफ्ट हँड ड्राईव्ह गाडीसुद्धा आहे. आता निसान जे आहे ते ही गाडी बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा एक्सपोर्ट करून विकते. बरं, चला आपण अं, गाडीबद्दल माहिती पाहूया की गाडीचा जो फ्रंट ओव्हरऑल लुक आहे हा कसा आहे. आता नॉर्मल तुम्ही फ्रंटने जर पाहिले ना तर रेग्युलर जी निसान मॅग्नाइट त्याप्रमाणे डिझाईन तुम्हाला इथे पाहायला भेटतो, बट चेंजेस आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, ही जी ग्रिल ना पूर्ण ग्लॉसी ब्लॅक ग्रिल तुम्हाला इथे पाहायला भेटते. इथे फ्रंट साईडला कॅमेराज आहे. Then तुम्हाला फोगलॅम्प देखील आता याच्यामध्ये ऑफर करण्यात आले, जे की एल ई डीजमध्ये असणार आहे. त्यानंतर इथे आहे एल शेपमध्ये डी आर एल्स. पूर्णपणे हा एल ई डी सेटअप जो आहे तो इथे ऑफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर ग्रिलला जर पाहिलं ना, अगेन क्रोमचं जे साईड कटिंग आहे हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. सो फ्रंट साईडने तुम्हाला ओव्हरऑल जो लुक आहे हा कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. साईड प्रोफाईलवरती जर आपण आलो तर इथे तुम्हाला अं, नवीन डिझाईनसोबत हे जे अलॉय व्हील आहेत अं, सोळा इंचेचे आहेत. टायर प्रोफाईल एकशे पंच्याण्णव साठ आर सोळाची टायर प्रोफाईल ही तुम्हाला मिळून जाते. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक. रेअर साईडला आपण पाहूया की गाडी जी आहे ते कुठले ब्रेक ऑफर करते. दोनशे पाच एम एमचा चांगला जो ग्राउंड क्लिअरन्स आहे हा तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. इथे जर पाहिलं तर रिक्वेस्ट सेन्सर सुद्धा देण्यात आलेलं आहे. सो इथनं तुम्ही गाडी जी आहे ते लॉक अनलॉक सुद्धा करू शकता. बाय the way, या गाडीची जी कीज आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही जर गाडीच्या अं, लांब गेले तर गाडी जी आहे ते ऑटोमॅटिकली लॉक होऊन जाते आणि तुम्ही जवळ आले तर अनलॉक देखील होते. सो हे फीचरसुद्धा आहे. मागच्या साईडला ड्रम ब्रेक जे आहे ते देण्यात आलेले आहेत. अगेन इथे क्वार्टर जो ग्लास आहे हा तुम्ही पाहू शकता, क्रोमचा वर्क इथे झालेला आहे. डोर हँडल जर पाहिलं, ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी तुम्ही जर पाहिलं ना या गाडीची, ती सुद्धा तुम्हाला नक्कीच चांगली या ठिकाणी पाहायला मिळते. रिअर साईडने आपण येऊया. रिअर साईडने अगेन एल ई डीजमध्ये हा पूर्ण सेटअप तुम्हाला पाहायला भेटतो आणि ओव्हरऑल चांगलं आहे बरं का. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर एल ई डीज म्हणजे आधीचं जसं डिझाईन आहे त्याप्रमाणे डिझाईन आहे, बट एल ई डी जे प्रोफाईल आहे एल ई डीचा वर्क तुम्हाला इथे भरपूर ठिकाणी पाहायला भेटतो. निसान मॅग्नाईटची बॅजिंग आहे. अगेन मागच्या साईडला जर पाहिलं तर wiper, defogger, shark fin antenna तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. मागच्या साईडला एक, दोन, तीन, चार, ओके, चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर मिळून जातात आणि थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर आहे. सो ओ आर एमवरती देखील तुम्हाला जे कॅमेराज हे मिळून जातात. रिअरचा जो कॅमेरा आहे हा इथे देण्यात आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तर तीनशे छत्तीस लिटरचा रेग्युलर आधी जी मॅग्नाईट होती ना त्याप्रमाणेच तुम्हाला जो बूट स्पेस हा या ठिकाणी ऑफर करण्यात आलेला आहे. पार्सल ट्रे तुम्हाला मिळून जातो आणि स्पेअर व्हील आपण एकदा पाहूया. ओके, ओके, स्पेअर व्हील तुम्हाला इथे मिळून जातं, जे की आहे साईज आर चौदा. ओके, सो साईजने छोटे आहे, बट एमर्जन्सी सिच्युएशनला तुम्ही याचा यूज जो आहे तो नक्कीच करू शकता. तर निसान मॅग्नाइटच्या आतमध्ये आपण आहोत आणि इथे देखील तुम्हाला जर पाहिलं तर सॉफ्ट टच जे मटेरियल लेदर आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटते. अगेन जी स्क्रीन आहे ती आठ इंचेची आहे आणि रेग्युलर प्रमाणेच आहे. ॲटोमॅटिक ए सी तुम्हाला मिळून जातो. Fast U S B port आहे. Then engine push start stop button, इथे बारा व्होल्टचा पॉवर सॉकेट, इथे आहे यू एस बी पोर्ट. याला ना कुठली टाईप सी पोर्ट जे आहे ते देण्यात आलेली नाही आहे, फास्ट ज्याला आपण चार्जिंग म्हणतो, बट वायरलेस जो चार्जर आहे हा तुम्हाला फास्ट याच्यामध्ये मिळून जातो. सी व्ही टी गिअरबॉक्स इथे ऑफर करण्यात तुम्ही पाहू शकता. दोन कप होल्डर आहे. अगेन स्टेअरिंग जर पाहिलं तर ॲक्च्युअलमध्ये आत्ता लॉक आहे, बट लेदर आहे तुम्हाला इथे अं, जे आहे ते देण्यात आलेलं आहे. हे तुम्ही टिल्ट, ओके, टिल्ट जे आहे ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता. इथे जे बटन्स आहेत, बेसिकली क्रूज कंट्रोल, then मीडियाचे control जे आहेत इथे देण्यात आले. इथे चारही पॉवर विंडोचे बटन्स तुम्हाला मिळून जातात आणि then इथे जो इलेक्ट्रॉनिक I R हा देखील ऑफर करण्यात आलेला आहे. बट एक गोष्ट आहे की सनरूफ गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली नाही. सो बेसिकली सनरूफ आहे ना हा असायला पाहिजे होता, बट ज्या प्राईजमध्ये ही गाडी येते ना तर मग त्या प्राईजमध्ये तुम्हाला काही काही फीचर जे आहे ते कॉम्प्रोमाइज देखील करावे लागतात. बाकी हँडब्रेक इथे आहे. इथे देखील अं, जे लेदरेट मटेरियल आहे ते यूज झालेलं आहे. आर्मरेस्ट जर पाहिला, ओके, ह्याच्या खाली सुद्धा जागा आहे आणि ठीक आहे, म्हणजे अं, जो फील आहे ना तो देखील नक्कीच चांगला आहे. अं, बाकी सीट जर पाहिले, सीट नवीन सीट याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. ओव्हरऑल अपहोल्स्ट्री चांगली आहे. अं, चांगला जो फील आहे हा येतो आणि थाई सपोर्ट वगैरे पाहिला तो देखील तुम्हाला नक्कीच चांगला या ठिकाणी मिळून जातो. सो आता हे तर झालं फ्रंट साईडने. आता आपण रिअर साईड चेक करूया. सो रिअर साईडला जर पाहिलं, फ्रंट जे सीट आहे तुम्ही पाहू शकता, मी माझ्या जे हाईट आहे त्यानुसार सेट करून ठेवले. इथे तुम्हाला जो स्पेस आहे हा चांगला मिळून जातो आणि जसं की मी आधी म्हटलं होतं की टाईप सी पोर्ट असायला पाहिजे होता, सो टाईप सी जो पोर्ट आहे हा इथे तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. Then rear A C vents तुम्हाला इथे मिळून जातात, ज्याच्यात तुम्ही फॅनचा जो फ्लो आहे हा कंट्रोल करू शकता. आणि इथे आहे आर्मरेस्ट. सो क्वालिटी चांगली आहे. दोन कप होल्डर, अगेन तुम्ही इथे फोन वगैरे ठेवू शकता. जो स्पेस आहे तो देखील चांगला आहे, कारण की काय होतं, ही गाडी आहे ना आधीपासून इंडियन मार्केटमध्ये विकली जाते, त्यामुळे अ, कुठलेही मेजर चेंज नाही आहेत. कॉस्मॅटिक चेंज तुम्हाला याच्यामध्ये गाडीमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. थ्री पॉईंट सीट बेल्ट हा कंपल्सरी प्रत्येक व्यक्तीसाठी जो आहे तो आता देण्यात आलेला आहे. प्लस सेफ्टी फीचर, सहा एअरबॅग स्टँडर्ड आहेत. ओके, तर मित्रांनो आता निसान मॅग्नाइट भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करणार आहे. तुम्ही पाहू शकता, ही गाडी जर पाहिली तर लेफ्ट हँड ड्राईव्ह आहे. सो बेसिकली इथे आहे ना अं, भरपूर अशा बाहेरचा जो मीडिया आहे बाहेरच्या देशांमधला तो देखील आलेला आहे. इजिप्तचे देखील लोक आहेत. सो बाहेरच्या मार्केटमध्ये सुद्धा ही गाडी जर पाहिली चांगल्या प्रकारची आहे ते विकली जात आहे. सो निसान मॅग्नाईटचे हे जे अपडेट आहे हे तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.